गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावंड बहिणो. काय चाललंय बाय? झाला का नाही चहा पाणी? हा, झालाच असं. तुमच्या संगीत चाललाय मस्तपैकी इकडं आपला बेत करणं. आज काय बेत आहे तुम्हाला दाखवते बरं का. एवढी थंडी वाजायला आली, तुम्हाला काय सांगू, मरणाची थंडी वाजायला आली. कढीपत्ता आणलाय मी तोडून घेतलाय. आणि सकाळपासून चार वेळेस चहा पिलो, चार वेळेस. तुम्हाला काय सांगू. जिरं टाकलं, मोहरी टाकलं. हा बघा, आज गोबी, आज फ्लावर बटाटा आहे, फ्लावर बटाटा. धुतलाय बरं का, नाही ते म्हणता धुतलंच नाही ते. तुम्ही धुतले, धुवून दोन पाण्याने इकडे चपात्या झाल्या आहेत आपल्यावाल्या. बघू शकता भावंड. अर्धी मेथीची भाजी निसली आणि अर्धी राहू दिली. 5-5 मिनिटाला मी काय करायला लागले माहिती का? 5-5 मिनिटाला बाहेर जाऊ जाऊ बसायला लागली, 5-5 मिनिटाला. हा, मग हे धुले. तर आजची जी ही बेत बनवायला लागले का भावंड बहिणो, एवढा भारी लागतोय ना ह्यो भातासंग. तुम्ही जर राईस करीत असता आणि त्याच्यामध्ये नाही का कोथिंबीर किंवा थोडी कांद्याची पात, जिरं, हिरवी मिरची असं टाकून जर समजा तुम्ही राईस परतीत असता ना, तर त्याच्यासोबत पण एवढं भारी लागते ना ही भाजी, मस्तपैकी लागते. आज आपण बटाटा फ्लावर करायला लागलो होतं, पण हा याच्यामध्ये तेजपत्ता पण नाही बरं का. तेजपत्ता असताना तर अजून पण छान झालं असतं. गरम मसाला पण पाहिजे होता, पण आता नाही आहे माझ्याकडे. जसं जेवढं होतं का तेवढं दाखवलं बरं का भावंड बहिण. आपलं कसं असतंय गावाकडचं एकदम साध्या सिंपल याच्यामध्ये मी करून टाकीत असते, आहे की नाही? खरं का खोटं आहे? त्याच्यामुळे म्हणलं चला आता करायचं लागले तर मग म्हणलं तुम्हाला दाखवून घ्यावं. इकडं आहे ना काय केलं आहे, माथी आहे का, मेथीची भाजी अर्धी निसली. आणि हा बघा काय करते, दोन काड्या निशिते, बाहेर जाऊन बसते, दोन काड्या निशिते, बाहेर जाऊन बसते. बाबा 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 बाबा, एवढी थंडी, एवढी थंडी, आरा रा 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 रा. अहो ही थंडी जस काय कुठं कुठं घुसायला लागली की माणसाच्या. अहो हाडं तर हाडं ठसठस करायला लागलेत, पण कुठं कुठं घुसायला लागली. हा, आणि काय तर म्हणा थंडीन थंडीन गार गार गार, काय गार आहे बाई. आणि मेन काय झालंय माहिती का भावंड बहिणो, आमच्या घराच्या पलीकडे एक झाड आहे बघा, पिंपळाचं मोठं झाड आहे, तुम्हाला तर माहिती आहे. अजून ते मोहरीचं ते नाही याचं आहे, ते गुलमोहर नाही का, त्याचं पण आहे, येड्या बाभळीचं पण आहे, लिंबाचं पण आहे. आणि असं झालं आहे ना, हे सगळे झाडं, सगळ्या झाडाचा ती जे सावली याच्यावर पडती, कशावर, आपल्या पत्रावर. आणि एवढी थंडी वाजते, एवढी थंडी वाजते, काय सांगू. चला ठीक आहे, जाऊ द्या. आता आज काय ना काय तर ते थोडेफार झाडं तोडून टाकायचे. तर माकडं पण एवढे हगायला लागलेत वरून, तुम्हाला काय सांगू लय बया, काय परेशान केलंय माझ्या माकडांनी पण. त्यांना मी खाऊ पिऊ घालते बघा की. बरं हे दही टाकलं होतं मी रात्री, बघू शकताय किती मस्त घटवट दही झालंय का नाही, आहे की नाही? असं घटवट दही टाकायचं बघा भावांनो बहिणो, लय भारी लागत आहे. हां, दाजी आले, दाजीमध्ये झाला का स्वयंपाक? म्हणलं थांबा, जायचं होतं रानामध्ये, पण ते कॅन्सल केलं रानात जायचं. का माहिती आहे का? अहो ते थोडे झाडं तोडायचेत का म्हणून ते माकडं आहे ना लय हागायला लागलेत बघा, लय परेशान करायला, थंडी पण लय वाजायला लागली ते याच्यामुळं, आपल्या झाडामुळं. तर मग थोडी छाटछूट करायची आज. तर मी दही टाकलं आहे 4 चमचे याच्यामध्ये. जास्त जर आंबट असेल तर 4 चमचे नका टाकू, 2च चमचे टाका. मी 4 चमचे टाकले कारण की आंबट नाही आहे. आहा हा हा, काय भारी भाजी झाली राव, काय सांगू तुम्हाला. आहा हा हा, एवढी मस्त लागायली. आता एवढी भाजी भारी झाली तर मग आपल्याला याच्यात गार पाणी नाही टाकायचं, गरमच टाकायचं आहे. म्हणून मी तांब्यामध्ये आता ठेवते पाणी आणि इकडं कांदा कापीत आहे, दुसरी भाजी करायला लागली. आता नक्कीच बघा कोणची करायले. कांदा एक कांदा आणि एक टमाटर असं मी इकडे घेतलेलं आहे. इकडं आपण गोबी तर व्हायला लागली. आता इकडे एक भाजी टाकू, काय कसं होते माहिती आहे का तुम्हाला? तर माहिती आहे, जेव्हा हे असलं ना भाजी तेव्हा दोन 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 हे लागतात, भाज्या लागतात. मटण असलं ना, मटण असलं नाही लागत. आता आपली भाजी झाली ऑलरेडी. आता तुम्ही याच्यात गरम पाणी टाकू शकताय. मी पण टाकते थोडं गरम पाणी करूनच टाकते, नाही भाजी सारा नाश होऊन जाते. तांब्यातच मी आता गरम करायला ठेवले बरं का पाणी. थोडा आपण सर्व करणं, सर्व थोडा म्हणजे रस्सा थोडा म्हणजे छान लागते. कोरडं कोरडं खात नाही ना मग घरामध्ये कोणी. तुम्हाला तर माहिती आहे आपलं गावाकडचे लोक तर आपण आपल्याला आहे ना असं हे लागत बघा रस्सा. एकच नंबर झाली. आपण हे टाकलेलं आहे आता, जे आपण केलं आहे का भावना बहिणी हे टाकू. थोडा कूट टाकलाय, नाही टाकला पण तर चालतो, तसं काय नाही. पण आता मला सवच आहे पहिल्यापासून वांग्याच्या ह्याच्यामध्ये समजा कूट टाकायची तर मग मी टाकीते.
त्याच्यात मध्ये अजून एक मसाला टाकायचा आहे बरं का आपल्याला. तोपर्यंत आपले इकडं तेल टाकून घेऊया. आणि हो, नुसतं बघत बसू नका, कमेंट पण करीत जा, लाईक पण करीत जा. कसं वाटलाय बेत, कसा नाही. तू तक तू तक तू तक तो I love you आहे की नाही? कुठे जाऊ मी? तू है तू है तू है जानिया I love you. हे मसाला टाकायला लागले थोडा मॅगी. मस्त झाली आपली भाजी. आणि कोथिंबीर टाकते बाया, कोथिंबीरचं टाकायचं ध्यान पण नाही राहिलं बाबा मला. कबूतरी बोले कबूतर से, कबूतर से मुझे देख न छत के ऊपर से, मुझे देख न छत के ऊपर. मी हे काड्या सुद्धा ठेवते, या काड्या बघा का. तुम्ही आता संगीता किती पसारा पाडलाय, मग ते दाजी म्हणून तुम्हाला बडबड करते तर हो बरोबर आहे तुमचं, पण मी काय करू मग, मला उठायचं लय कंटाळा येतो, त्याच्यामुळे मला असा चौकून सगळा पसारा लागतो. म्हणजे हे घ्यायचं असलं ते, ते घ्यायचं असलं ते. आता इथं उभा उभा राहून समजा जर आपण घेतलं केलं समजा स्वयंपाक तर ती वेगळी गोष्ट आहे ना. आपण उभा राहिलो किचनमध्ये सगळं, म्हणजे किचनमध्ये कप्पे राहते, त्याच्यामध्ये सगळं राहते. पण मग मी काय करू सांगा तुम्ही, आपला किचन वाटा नाहीये. इकडे घेतलेत मी मिरच्या मस्त पैकी. तर याच्यामध्ये हिरव्या मिरच्या, लसूण घेतलाय थोडा. ही दुसऱ्या खलबत्त्यावरचा आणलाय बरं का, हे ह्याच्यावर दुसरा आहे. मी काय केलं माहिती का, ते बसतच नाही बघा हातामध्ये, लय मोठा आहे तो, म्हणून मी हे लहान घेतलाय. असं वाटतं आता लहानच घ्या, मोठंच घ्यावं लागेल. लय मस्त वाटतंय ते खलबत्ता कसं आहे, लय भारी वाटतंय त्याच्यात. लय जणांच्या ऑर्डर आल्यात मला, कमेंटवर सुद्धा टाक, इंस्टाग्रामवर सुद्धा आल्यात. की ताई खलबत्ता लय मस्त आहे, लय मस्त आहे, मला आम्हाला लय आवडलाय. झालं बघा.
असं आपलं आबड दोबड. भाजी धुवून टाकू. आता अशीच भाजी केली बरं का भावंड बहिणी. कबूतरी बोले कबूतर से, कबूतर से मुझे देख न छत के ऊपर से, मुझे देख न छत के ऊपर से. आता तुम्हाला याच्यामध्ये जर शेंगदाण्याचा कूट टाकायचा असेल, तुम्ही शेंगदाण्याचा कूट पण टाकू शकताय. पण मी उगा आपली केली बरं का, तशीच आपली येडी वाकडी परतिली आहे. तर तुम्ही पण नक्कीच करा. आणि हो, आजचा बेत कसा वाटलाय नक्कीच सांगायला विसरू नका भावंड बहिणी. थोडं पाणी टाकायचं त्यात भाजी, थोडं हे आपलं हिसळून टाकू ना खलबत्ता. आणि भाजी कशी झाली नक्की सांगा कमेंट करून बरं का. चला मग, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी. Love you.